Aai kuthe kay karte या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी या मालिकेतील सगळ्याच व्यक्तिरेखा आजही प्रेक्षकांच्या मनात ताज्या आहेत. या मालिकेत अनघाच्या भूमिकेत आपल्याला ashwini mahangade ला पाहायला मिळालं होतं. अश्विनीने काही वर्षांपूर्वी नैराश्येत जाऊन आत्महत्या करण्याचा विचार केला होता असं तिने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितले आहे. अश्विनी ही मूळची साताऱ्याची. तिचे वडील हे रंगभूमीवरचे हौशी कलाकार असल्याने तिने वडिलांसोबतच शालेय जीवनातच नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली. तिला अभिनय क्षेत्रातच करिअर करायचं असल्याने ती काही वर्षांपूर्वी मुंबईत आली. पण तिने मुंबईत जाऊन अभिनय क्षेत्रात करिअर करू नये असे तिच्या वडिलांचं म्हणणं होतं. पण वडिलांच्या इच्छेविरुद्ध ती मुंबईत आली आणि तिने ऑडिशन द्यायला देखील सुरुवात केली. पण काही महिने झाले असले तरी तिला कोणत्याही प्रकारचं यश मिळत नव्हतं. या सगळ्यात ती नैराश्यात गेली आणि तिने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. मला आता जगायचंच नाही असा विचार करून ती मीरा रोड येथील शिवार गार्डनमधील तलावाजवळ गेली. तिला तिची मैत्रीण अभिनेत्री वैशाली भोसले आणि तिचा होणारा नवरा निलेश जगदाळे सतत फोन करत होते. त्यामुळे तिने त्यांचा फोन उचलला. त्यांनी तिला एकच गोष्ट सांगितली की टोकाचे पाऊल उचलण्याआधी तू फक्त नानांशी बोल. त्यावेळी तिचे नाना मुंबईतच तिच्या मावशीच्या घरी होते. फोन केल्यानंतर मावशींची मुलगी नानांना त्या गार्डनमध्ये घेऊन आली. नानांनी मावशीच्या मुलीला घरी जायला सांगितले आणि त्यांनी अश्विनीच्या डोक्यावर हात ठेवत तिला सांगितले की परमेश्वराने तुला काहीतरी चांगलं करायला इथे पाठवलं आहे आणि तू तुझ्या आयुष्यात अजूनपर्यंत ते केलेलं नाहीये, मग तुझी सुटका कशी होणार? तुझ्या आयुष्यातील बेस्ट करण्यासाठी तू इथे थांब आणि त्यांच्यामुळेच मी आज थांबले आणि आज मी माझ्या आयुष्यात हे यश मिळवलं असं तिने या मुलाखतीत सांगितले आहे. या घटनेनंतर अश्विनीचं संपूर्ण आयुष्यच बदललं. तिने पुन्हा ऑडिशन द्यायला सुरुवात केली. वर्कआउट करून तिने वजन देखील कमी केलं. तिने चांगली चांगली पुस्तकं वाचायला सुरुवात केली. या सगळ्यामुळे तिचं आयुष्य पूर्णपणे बदललं आणि तिच्या आयुष्यात तिला यश मिळालं असं ती आवर्जून सांगते. अश्विनीची aai kuthe kay karte ह्या मालिकेतील भूमिका तुम्हाला कशी वाटली होती हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.